पाव किलो मैदा, पाऊण वाटी पिठी साखर, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचा रवा, 4 चमचे तूप. सगळ्यात पहिला आपण घेतलेला पाव किलो मैदा मैदा चाळायच्या चाळणीने चाळून घ्यायचा. चाळून घेतलेल्या मैद्यामध्ये 2 चमचे रवा घालायचा. मोहन तयार करण्यासाठी गॅसवर तडका पात्र ठेवून गॅस चालू करायचा आणि गॅसची फ्लेम मिडियमवर ठेवायची. नंतर त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आणि तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. चाळून घेतलेल्या मैद्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ सर्व मैद्यात चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये कडकडीत तुपाचं मोहन घालायचं. तूप चांगलं गरम असलं म्हणजे आपले चिरोटे छान खुसखुशीत होतात. तुपाचं मोहन घातल्यानंतर सुरुवातीला चमच्याने सर्व मिक्स करून घ्यायचं. तूप कडकडीत गरम असल्यामुळे हाताला चटका बसू शकतो, म्हणून सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं. नंतर हाताने चोळून सर्व मैद्याला मोहन मिक्स करून घ्यायचं. सर्व छान मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. एकदम पण पाणी घालायचं नाही, कारण हे पीठ चपातीपेक्षा थोडं घट्ट मळायचं आहे, म्हणून थोडं थोडं पाणी घालून मीडियम घट्ट पीठ मळून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवून 1 तास भिजत ठेवायचं. म्हणजे यामध्ये आपण रवा घातला आहे तो छान भिजला जातो. 1 तासाने झाकण काढून पिठाचे आपण चपातीला करतो तेवढ्या आकाराचे समान गोळे करून घ्यायचे. व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये हाईपचे ऑप्शन येते, तरी हाईपचे बटन प्रेस करून माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. मी पाव किलो मैदा घेतला होता, त्यामध्ये 4 गोळे झाले आहेत. आता त्यातील एक गोळा घेऊन त्याच्यावर थोडा मैदा टाकून पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटतानाही चपातीपेक्षा पातळ पोळी लाटून घ्यायची आहे.
होता होईल तितकी पातळ पोळी लाटायची, म्हणजे आपले चिरोटे खुसखुशीत होतात. लाटून घेतलेली पोळी ताटात काढून घ्यायची. अशाच पद्धतीने दुसरी पोळीसुद्धा लाटून घ्यायची. तुमचे गोळे जर जास्त असतील तर जास्त लेयरचे चिरोटे करायचे. माझे इथं 4 गोळे होते म्हणून मी 2 लेयरचे चिरोटे करणार आहे. समजा जर 6 गोळे असतील तर 3 लेयरचे चिरोटे बनवायचं, म्हणजे छान लेयर्स येतात. आता एका पोळीला सर्व भागावर ब्रशने तूप लावून घ्यायचं. तूप जास्त पण लावायचं नाही. तूप जास्त लावलं तर चिरोटे तेलकट होतात. अगदी थोडं ब्रशने सगळीकडे तूप लावून घ्यायचं आहे. सर्व भागाला तूप लावून झाल्यानंतर त्याच्या सर्व भागावर कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आणि नंतर हाताने पसरवून घ्यायचं. आता याच्यावर दुसरी पोळी घालून घ्यायची. त्याच्यावर सुद्धा सगळीकडे ब्रशने तूप लावून घ्यायचं आणि वरून कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आणि पुन्हा हाताने कॉर्नफ्लॉवर पसरवून घ्यायचं, म्हणजे कॉर्नफ्लॉवर सर्व भागावर व्यवस्थित लागतो आणि लेयर्ससुद्धा छान येतात. आता आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. रोल करताना अगदी व्यवस्थित करायचा. रोल पोकळ राहिला नाही पाहिजे. हलकंसं दाबून रोल करून घ्यायचा आणि त्याच्या शेवटच्या कडा दाबून बंद करायच्या. नंतर त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे. हे काप जास्त जाडही करायचे नाहीत. 1 इंच इतके याचे काप करायचे. सर्व चिरोटेचे काप करून झालेले आहेत. आता हे गोळे अशा पद्धतीने हलक्या हाताने दाबून घ्यायचे आहेत. हातावर सरळ ठेवून लेयर्स वरती दिसले पाहिजेत. नंतर अशा पद्धतीने सर्व गोळे दाबून घ्यायचे. आता यातील एक गोळा घेऊन हलक्या हाताने अगदी थोडंसं लाटून घ्यायचं. अशा पद्धतीने खूप जाडही लाटायचं नाही किंवा खूप पातळही लाटायचं नाही. असे मीडियम असे लाटून घ्यायचे आहेत. सर्व चिरोटे एकदमही लाटायचे नाहीत, थोडे थोडे करून लाटायचे आणि तळून घ्यायचं. आता गॅसवर कढई ठेवून तेल तापायला ठेवायचं. तेल जास्त कडकडीत करायचं नाही. तेल हलकं गरम करून घ्यायचं. एक छोटासा गोळा टाकून चेक करायचं. तो करपला नाही पाहिजे आणि वरती आला पाहिजे.
म्हणजे तेल हलकंसं गरम झालं आहे. आता यामध्ये चिरोटे घालून घ्यायचं. गॅस मिडियम ठेवायचा आहे. चिरोटे तळताना मंद गॅसवरच तळायचे आहेत, म्हणजे त्याचे लेयर्स छान यायला लागतात. हलकेसे लालसर रंगावर तळून घ्यायचं. माझ्या नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला पण विसरू नका. थोडासा लालसर रंग आला की चिरोटे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. हे चिरोटे गरम आहेत तोपर्यंतच याच्यावर दोन्ही बाजूनी पिठी साखर टाकून घ्यायची. म्हणजे चिरोटे गरम असतानाच त्याच्यावरची साखर शोषली जाते आणि चिरोटे गोड लागतात. अशाच पद्धतीने राहिलेले सर्व चिरोटे करून घ्यायचे आहेत. तयार झाले आहेत मस्त टेस्टी खुसखुशीत चिरोटे. तरी येत्या दिवाळीला तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे चिरोटे बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून व्हिडिओला सपोर्ट करा. माझा व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमची आभारी आहे.